श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत कधी येत आहे? संक्रांतीचे वाहन काय? तिचे स्वरूप काय आहे? या दिवशी कोणते शुभ कार्य करावेत, काय करू नये, कोणती सेवा करावी? संक्रांतीचा पुण्यकाळ किती आहे? वाण वसा किंवा दाने कधी करावीत आणि दानासाठी संकल्प कसा करायचा? नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे आणि नवीन वर्षाला आपला पहिला महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला म्हणत हा सण आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो. पण तुम्हाला माहीत आहे का या वर्षीची संक्रांत कशावर आहे? तिचे वाहन काय? संक्रांतीचा नेमका पुण्यकाळ कधी आहे आणि या शुभ दिवशी काय करावे जेणेकरून आपले पुण्य वाढेल? आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार सव्वीस मकर संक्रांतीबद्दलची संपूर्ण माहिती, तिथी, पुण्यकाळ आणि दानाचा संकल्प कसा करायचा याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम ब्रीम सूर्याय नमः. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नवीन वर्षाची सुरुवात झाली की आपल्या मनात एक प्रश्न असतोच, यावर्षी संक्रांत कशावर आहे? आपल्या हिंदू संस्कृतीतील हा पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा सण. हा सण आपल्या आयुष्यातून नकारात्मकता दूर करणारा आणि अतिशय शुभ फल देणारा आहे. त्यामुळे कोणतीही शंका न ठेवता, अफवांवर विश्वास न ठेवता या दिवशी भगवान सूर्याची उपासना करावी, ज्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. संक्रांतीचे श्रवण करणे हे देखील महापुण्यकारक मानले जाते. म्हणूनच आपण यावर्षी संक्रांत नक्की ऐकावी. यावर्षी म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत कधी आहे? संक्रांतीचे वाहन काय? तिचे स्वरूप काय आहे? या दिवशी कोणते शुभ कार्य करावेत, काय करू नये, कोणती सेवा करावी? संक्रांतीचा पुण्यकाळ किती आहे? वाण वसा किंवा दाने कधी करावी आणि दानासाठी संकल्प कसा करायचा, अशी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. तुमच्या काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि ओम व्रीम सूर्याय नमः नक्की लिहा. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्य मकर राशीत प्रवेश करतात आणि त्यांची भेट त्यांचे पुत्र शनी महाराज यांच्याशी होते, अशी पौराणिक आख्यायिका आहे. या दिवसापासून उत्तरायण सुरू होते, ज्याला देवांचा दिवस मानले जाते. हा दिवस आपल्या जीवनातील अंधार नाहीसा करणारा आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात जप, तप आणि दाने आवश्यक करावीत.
सकारात्मक भावाने या दिवशी भगवान सूर्य आणि भगवान विष्णूंची सेवा करा. दरवर्षी संक्रांतीबद्दल अनेक अफवा पसरतात की संक्रांत अशुभ आहे किंवा अमुक रंगावर आहे, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करून फक्त उपासना करणे महत्त्वाचे आहे. यावर्षी संक्रांत कधी आहे? चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संक्रांत येत आहे. विशेष म्हणजे खूप दिवसांनी या दिवशी शततिला एकादशी देखील आहे. एकादशी आणि मकर संक्रांत यांचा हा दुग्ध शर्करा योग अतिशय शुभ आहे. शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण एकादशी बुधवारी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे? चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत म्हणजे सुमारे सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत या पुण्यकाळात महिलांनी वाण वसा अवश्य करावा, दानधर्म करावा आणि जप तप करावे. कोणते मंत्र म्हणावे ते व्हिडिओच्या शेवटी सांगितलेले आहे. संक्रांत कशावर आहे? तर दरवर्षी संक्रांतीचे वाहन, उपवाहन, शस्त्र, वस्त्र यात बदल होतो. वाहन आहे वाघ, उपवाहन घोडा, वस्त्र पिवळे म्हणजेच आपण या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करू नका. शस्त्र आहे गदा, टिळा केसराचा, वय स्वरूप कुमारी ती बसलेली आहे. वसा जाई हातात घेतलेली आहे. भक्षण पायस, दुधाचे पदार्थ शक्यतो खाणे टाळावे. जात सर्प, भूषण मोती, वार नक्षत्र नाव मंदाकिनी, दिशा पूर्वेकडून पश्चिम दिशेकडे जात आहे आणि तिचे मुख्य वायव्य दिशेस आहे. संक्रांतीच्या स्वरूपात सांगितलेल्या गोष्टी आपण टाळण्याचा प्रयत्न करावा. या दिवशी काय करावे आणि काय या दिवशी काय करावे आणि काय करू नये. संक्रांतीच्या पुण्यकाळात स्नान, दान, जप, तप, हवन आणि तर्पण करणे अतिशय पुण्यकारक मानले जाते. स्नान, तीळ मिश्रित पाण्याने स्नान करा. सेवा, तीळ हवन करावे. पितरांसाठी तीळ तर्पण करा आणि तिळगुळ तीळ दान द्यावा. तिळाचा वापर अशा पद्धतीने केल्यास आपल्या पापांचा नाश होतो. काय टाळावे? तर ब्रह्मचर्य पाळा. दिवसभर कोणालाही कठोर बोलू नका. भांडण वाद टाळा. गाई म्हशींची धार पुण्यकाळ काढू नका.
वृक्ष किंवा गवत तोडणे टाळावे. पुण्यकाळात दात घासू नये. थोडक्यात नकारात्मकता किंवा तामसिक गुण वाढवणारी कोणतीही कृती करू नका. विशेषतः या दिवशी एकादशी असली तरी तुम्ही तिळगुळाचे सेवन करू शकता. संक्रांतीच्या पुण्यकाळात कोणती दाने करावी? तर वाण वसा करताना मुख्य प्रामुख्याने नवीन भांडे किंवा तीळ पात्र द्यावे. ब्राह्मण किंवा गरजूंना दान देताना अन्न, गूळ, तीळ, वस्त्र आणि गोग्रास अवश्य द्यावा. सोने, भूमी, गाय, घोडा इत्यादी दाने या पुण्यकाळात देणे अत्यंत फलदायी मानले जाते. दान देताना संकल्प कसा करावा? संकल्प करण्यापूर्वी गणपती बाप्पाचे स्मरण करा. पुण्यकाळात म्हणजेच चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन ते संध्याकाळी सहा वाजून तीस च्या दरम्यान संकल्प करावा. उजव्या हातात दोन पळी पाणी घ्या. त्यात हळद, कुंकू, अक्षदा आणि एखादे फूल घ्या. संक्रांती देवीचे आणि भगवान विष्णूंचे स्मरण करा. हा संकल्प म्हणा. मम आत्मनाः सकल पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम सकल पापक्षय पूर्वकम स्थिर सौभाग्य धनधान्य समृद्धी दीर्घ आयु मंगल सुख संपदादी सिद्ध्यर्थम अस्मिन मकर संक्रमण पुण्यकाले ब्राह्मणाय. आपण जे दान करणार असाल त्याचे उच्चार करायचा. दान करिष्ये असे म्हणून हातातील पाणी ताम्हणात सोडावे. हे पाणी झाडाला घाला, तुळशीला घालू नका. संकल्प झाल्यावर तुम्हाला जे दान द्यायचे असेल ते ब्राह्मण, गरजू किंवा मंदिराच्या दानपेटीत द्यावे. संक्रांतीच्या पुण्यकाळात सेवा आणि मंत्रपठण. या शुभ दिवशी एकादशी असल्यामुळे भगवान विष्णू आणि भगवान सूर्य या दोघांची उपासना करावी. विष्णू सेवा. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र किंवा पुरुष सूक्ताचे पठण करा. सूर्यसेवा. आदित्य हृदय स्तोत्र वाचावे. ओम ह्रीम सूर्याय नमः या मंत्राचा पठण करा. इतर आपण या दिवशी सत्यनारायणाची पूजा देखील करू शकता. तीळ हवन. आपल्या जीवनातील पापांचा नाश होण्यासाठी तीळ हवन अवश्य करा. यावर अशा प्रकारे यावर्षी मकर संक्रांत आपण श्रवण केली. मी पुन्हा सांगते, ही अतिशय शुभ तिथी आहे. या शुभ तिथीचा सदुपयोग करा. भगवान सूर्य आणि विष्णूची सेवा केल्याने तुमच्या जीवनातील अंधार नष्ट होईल, सकारात्मकता येईल आणि स्वामींच्या कृपेने सर्व समस्यांचे निवारण होईल, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोचवावा. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.